मित्रांनो, आज अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी विविध मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला काय बाजारभाव मिळाला याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही या चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये अकरा जुलै रोजी टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती आठ हजार सातशे छत्तीस क्विंटल. कमीत कमी रेट हा बाराशे रुपयापासून जास्तीत जास्त एकोणावीसशे रुपये आणि सर्वसाधारण पंधराशे पन्नास रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला मुंबई मार्केटमध्ये बाजारभाव हा मिळालेला आहे. त्याच खालोखाल मित्रांनो, पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती अठरा हजार क्विंटल. कमीत कमी रेट हा साडेचारशे रुपयापासून जास्तीत जास्त दोन हजार एकतीस रुपये आणि सर्वसाधारण तेराशे पन्नास रुपयापर्यंत पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला बाजारभाव हा मिळालेला आहे. त्याच खालोखाल मित्रांनो, लासलगाव मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती दहा हजार पाचशे चौदा क्विंटल. कमीत कमी रेट हा सहाशे एकावन्न रुपयापासून जास्तीत जास्त बावीसशे रुपये आणि सर्वसाधारण पंधराशे एकावन्न रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव हा लासलगाव मार्केटमध्ये मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, चांदवड मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती पाच हजार शंभर क्विंटल. कमीत कमी रेट हा पाचशे पंचवीस रुपयापासून जास्तीत जास्त सतराशे शहाऐंशी रुपये आणि सर्वसाधारण तेराशे साठ रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव हा चांदवड मार्केटमध्ये मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, कळवण मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती नऊ हजार पाचशे पन्नास क्विंटल. कमीत कमी रेट हा साडेतीनशे रुपयापासून जास्तीत जास्त अठराशे रुपये आणि सर्वसाधारण तेराशे एक्कावन्न रुपयापर्यंत कळवण मार्केटमध्ये अकरा जुलै रोजी उन्हाळी कांद्याला बाजारभाव हा मिळालेला आहे. त्याच खालोखाल मित्रांनो, सटाणा मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती दहा हजार आठशे पंच्याहत्तर क्विंटल. कमीत कमी रेट हा साडेतीनशे रुपयापासून जास्तीत जास्त सतराशे तीस रुपये आणि सर्वसाधारण तेराशे पस्तीस रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला सटाणा मार्केटमध्ये बाजारभाव हा मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, देवळा मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती सात हजार तीनशे पंच्याहत्तर क्विंटल. कमीत कमी रेट हा साडेतीनशे रुपयापासून जास्तीत जास्त सोळाशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण चौदाशे पन्नास रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव हा मिळालेला आहे. एकंदर मित्रांनो, अकरा जुलै रोजी कांदा बाजारभावाचा जर आपण विचार केला तर अशा प्रकारचे कांदा बाजारभाव आपल्याला बघायला मिळालेले आहेत. एकंदर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.